एकादशी आणि शुद्ध एकादशी या दोन्हीही एकादशींच्या निमित्ताने कीर्तन सेवा, जागर आणि अन्नदान हे सर्व कार्य करत असताना आज एकादशी निमित्त त्या कीर्तनाची सेवा मजसारख्या पामराकडे आलेली आहे. माझं परमभाग्य समजतो. विठ्ठल विठ्ठल. आपल्या गोदड महाराजांच्या सेवेमध्ये ज्यांनी विलीन करून घेतलं असे आपले भक्त मंडळी हरिभक्त पारायण पंढरीनाथ महाराज काकडे, हरिभक्त पारायण प्रमोद महाराज काकडे, अनिल महाराज काकडे, गदादे महाराज मृदंगाचार्य जवळे महाराज, बलभीम महाराज देवकर, बाप्पू महाराज सुरवसे, ज्ञानदेव दांडे आणि काकडे महाराज कुळधरण आणि पाटील महाराज.